मी शंभूराजे जयवंतराव जगताप. येणाऱ्या सोळा ऑगस्ट रोजी आपल्या करमाळा शहरामध्ये जेऊर करमाळा बायपास रोड येथे माऊलीच्या माळ आपण सर्वजण लोकसहभागामधनं एक लाख वृक्षारोपण लावणार आहेत. आणि ह्या वृक्षारोपण लावत असताना विदिन अ वन मिनिट तीन हजार झाडं लावण्याचा आपण वर्ल्ड रेकॉर्ड करणार आहे. तर माझी सर्व लोकांना विनंती आहे की आपण सर्वजण ह्या कार्यक्रमासाठी लोकसहभागाने एकजुटीने येऊन हा वर्ल्ड रेकॉर्ड करण्यासाठी यावं व एक लाख झाडं वृक्षारोपण करण्यासाठी तिथं उपस्थित राहावं.
कोणत्या कोणत्या गावांमध्ये म्हणजे केलं जातं?
हे आता करमाळ्यातच आहे, करमाळा
फक्त करमाळा.
करमाळा शहर शहरामध्ये.
करमाळा शहरामध्ये.
हां.
म्हणजे पुढचं कसं कुठल्या पद्धतीने राहणार आहे?
पुढचं जे कोण मागणी करतील वृक्षारोपणचे, तर त्या लोकांना आम्ही वृक्षारोपण द्यायला म्हणजे त्यात त्यांचा ज्यांनी जी मागणी करतील तर त्यांना आम्ही देणार आहे.
रोपं द्यायला. झाडं कोणकोणती आहेत?
ह्याच्यामध्ये पूर्ण फॉरेस्ट रिजनला म्हणलं जातं, वड, लिंब, पिंपळ, रेंट्री, चिंच, मला वाटतं करंजे असे झाडं आहेत त्याच्यामध्ये की जे करून सावली देतात, काही झाडं फळंही देतात, काही जणांनी आंब्याचे झाडं सुद्धा डोनेट केलेले आहेत. मग असे काही झाडं आहेत की ते लॉंग टर्म बेनिफिट देणारे झाड आहेत.
हे असं करावं असं का सुचलं?
हे संकल्पना मी बारावीत असतानाच माझी इच्छा होती की आपण मरेपर्यंत प्रत्येक जणांनी एक लाख वृक्षारोपण लावणे हे गरजेचं आहे. वास्तविक पाहता आपल्या मानवत्वाच्या चारशे पिढ्या आजपर्यंत झाडं तोडत आलेल्या आहेत, म्हणून आपण ते परत एकदा त्याची भरपाई करणे हे गरजेचं आहे, म्हणून हे करायचं होतं. मग आज मला एक लक्षात आलं की लोकसहभागातनंच ही गोष्ट होऊ शकते, म्हणून आम्ही सर्वांनी मिळून ठरवलं की आपण जास्तीत जास्त लोकांचा सहभाग वाढवून सगळ्यांना प्रवृत्त करू की हे झाडं आपण लावण्यासाठी तयारी केली पाहिजे म्हणून.
जगवण्यासाठी काय नियोजन? पाणी.
आम्ही जगवण्यासाठी नियोजन असं केलेलं आहे, हे झाडं लावत असतानाच आम्ही माऊलीचा माळ निवडला. त्याचे दोन रिझन आहेत की करमाळा वॉटर सप्लायचं जे वॉटर टँक आहे ते फ्लश आउट करत असतात. हे प्रत्येक महिन्यातनं एकदा तरी फ्लश आउट होतं आणि फ्लश आउट झाल्यामुळे जवळपास दहा ते बारा लाख लिटर पाणी तिथं खाली तळ्यात साचतं आणि त्याला आम्ही ड्रिप इरिगेशन करणार आहे प्रत्येक झाडांना. त्याच्यामुळं पाण्याची कमतरता तिथं उन्हाळ्यात पण होणार नाही. आणि एक झाड आपल्याला तीन वर्ष सांभाळायला लागतं, तीन वर्षानंतर ते तेवढं सक्षम होतं की त्याच्या स्वतःच्या ह्याच्यावरती तो सर्व्हाइव्ह करू शकतो, म्हणून ते स्पॉट सगळ्यात आम्हाला बेस्ट आहे.
दुसरा उपक्रम.
ह्या उपक्रमामध्ये आम्हाला एक लक्षात आलंय की करमाळा शहरामध्ये आम्ही एक लाख झाडं आमच्यापाशी मिळाली, त्याच्यामध्ये अनेक संघटना असतील, अनेक ग्रुप्स असतील, अनेक मंडळं असतील, अनेक सेवाभावी संस्था असतील, ह्यांनी आम्हाला हे झाडं डोनेट केलेले आहेत. त्यातनं वास्तविक पाहता काही झाडं आमच्या मित्रांनी सुद्धा स्वतः घरी तयार करून दिलेले, म्हणून ह्याच्यात एक इमोशनल टच झालेला आहे की हे झाडं लावणं. पण करमाळा शहराची जेवढी जागा आता शिल्लक आहे त्याच्यामध्ये आम्ही फक्त वीस ते बावीस हजार झाडं लावू शकतो. आता उरलेले जे आमचे झाडं असणार आहेत सत्याऐंशी ते पंच्याऐंशी हजार झाडं जे असणार आहेत, हे झाडं आम्ही करमाळा तालुक्यामधल्या प्रत्येक ग्रामपंचायतीला डोनेट करणार आहेत. ज्यांची कुणाची इच्छा असणार शाळेला डोनेट करणार आहेत. करमाळा शहरातल्या प्रत्येक शाळेला आम्ही ह्याच्यामध्ये सहभाग होण्यासाठी इन्व्हिटेशन दिलेलं आहे. मी वैयक्तिक जाऊन प्रत्येक शाळेला भेटलेलो आहे, तर त्यांनी सगळ्यांनी सहभाग तर दाखवलेला आहे. प्रत्येक शाळेच्या विद्यार्थी संख्येच्या हिशोबाने त्यांना तेवढे झाडं देण्यात येणार आहे. मग तसं जरी केलं तरी ते झाडं जगण्याची शक्यता जास्त वाढते. मी वैयक्तिक पाचशे झाडांची जबाबदारी स्वतः घेतलेली आहे. आमची जमीन आहे खांबेवाडी ह्या क्षेत्रामध्ये, तर तिथं करंजे रोड आहे आणि त्या रोडला चिटकूनच आमची जमीन आहे. तर मला वाटतं की आमच्या शेतातनं तिथं पाणी द्यायला मला सोपं वाटेल, म्हणून मी माझ्या सोयीप्रमाणे ते पाचशे झाडं तिथं लावण्याची स्वतः जबाबदारी घेतली. अशाच प्रत्येक शेतकऱ्याने किंवा व्यक्तीने आपल्या आपल्या जबाबदारी पूर्ण केल्या तर हे झाडं यायला काहीच हरकत नाही.
झाडं लावून होते, त्या संगोपन होईल, पण त्या सुरक्षा काय त्या झाडाची, म्हणजे जनावरांनी खाऊ नये किंवा.
वरची जे जिथं आम्ही लावणार आहे ते ऍक्च्युली फॉरेस्ट एरिया आहे. फॉरेस्टमध्ये जनावर चारणं सुद्धा मला वाटतं की अलाउड नाहीये, पण तरी सुद्धा आम्ही खाली पत्रव्यवहार त्यांच्याशी केलेले आणि लोक पण ह्याच्यात सहभागी असल्यामुळं जे कोण ज्यांचे जनावर असणार आहेत, जे कोण शेतकरी किंवा गुरुराखे असणार आहेत त्यांना सुद्धा आम्ही तसं सांगितलेलं की आपण ह्याची काळजी घ्यावी की ह्या झाडाला काय हानी झाली नाही पाहिजे, आणि ते सुद्धा सहभाग करतील ह्याच्यामध्ये, ह्या गोष्टीमध्ये, असं वाटतं मला.
ट्री गार्डची मागणी केली कुठं काय तर थोडेफार ट्री गार्ड मिळू शकतील आपल्याला.
एक लाख वृक्षारोपणामध्ये जर आपण ट्री गार्ड केलं आणि मल्टिप्लाय एक ट्री गार्ड हजार रुपयांनी जरी पकडलं तर माझं गणित तर एवढं चांगलं नाहीये, पण अंदाजे दहा कोटी रुपये त्याला खर्च येईल असं मला वाटतं.
हां. नाही, तू असं हे उपलब्ध म्हणजे मागणी आपल्या लोकांकडून असं हे घेऊन थोडं थोडं थोडं
पण ते चोरी होतात, बऱ्याच वेळेस स्क्रॅपमध्ये ते ट्री गार्ड जातात, पण त्याला आम्हाला एक नॅचरल सोर्स म्हणून आहे टाकावपासून टिकाव. मी बऱ्याच वेळेस बघायचो, आमचे एक मित्र होते, स्मशानभूमीमध्ये जे मयत बॉडीला आपण जे बांबूचे ते ताटी म्हणतो, त्या ताटीचे बांबू ते उचलून आणायचे, ते घरीच त्याचे तुकडे करायचे आणि त्याचे ट्री गार्ड विणून तयार करायचे. मग असं आम्ही सगळ्यांना आव्हान करील की आपण काहीतरी असं आगळं वेगळं प्रयत्न करू, लोकसहभागातनं काहीतरी तयार करू.
लोकसहभागात.
पण पॉसिबिलिटी कमी आहे, पण लोकसहभागच ह्याच्या मागचं हीच कारण आहे. लोकसहभाग म्हणजेच त्याला एक प्रकारचं ट्री गार्ड आहे की ज्यांनी कोणी तो तोडणार नाही.
दुसरा उपक्रम म्हटले होते.
दुसरा उपक्रमचा विषय ना, अं, येणाऱ्या पंधरा ऑगस्ट रोजी आपल्या करमाळा शहरामध्ये आम्ही हिंदू मुस्लिम एकता रॅली आयोजित केलेली. हिंदू मुस्लिम एकता रॅली आयोजित करण्यामागचं कारण, करमाळा तालुका हा माझ्या माहितीप्रमाणे एकमेव तालुका आहे की तिथं आजपर्यंत हिंदू आणि मुस्लिम हे कधीच एकामेकाला वेगळं समजत नाही. प्रत्येक जणाच्या सुखादुखात आणि कुठल्याही कार्यक्रमामध्ये हे दोन्ही समाज एकत्र मिळून काम करतात. कैलासवासी नामदेवराव जगताप साहेबांपासून ते आजपर्यंत जयवंतराव जगताप साहेब असतील, यांचे मुस्लिम समाजाने हिंदू समाजासोबत प्रत्येक वेळेस सहभाग घेतलेला आहे आणि हेच वातावरण ह्या करमाळा तालुक्यामध्ये टिकून राहिलं पाहिजे. आम्ही अभिमानाने सांगत असतो की देश पातळीवर कोणतीही घटना घडू, पण करमाळा तालुक्यामध्ये मुस्लिम आणि हिंदू यांच्यामध्ये कधीच फूट पडू शकत नाही. मध्ये काही असे कार्यक्रम घेण्यात आले ज्याचं काहीच वास्तविकता हिंदू आणि मुस्लिम समाजाशी नाही आहे. मुस्लिम समाजावरती इथल्या हिंदू समाजाच्या सर्व लोकांचा अत्यंत विश्वास आहे. धर्माने जरी लोक विभागले आहेत तरी देशामुळे सगळे एकवटलेले आहेत, असा संदेश आपण सर्वांपाशी पोहोचवला पाहिजे. आणि त्याच अनुषंगाने आम्ही येणाऱ्या पंधरा ऑगस्ट रोजी हिंदू मुस्लिम एकता रॅली आयोजित करत आहोत.
रॅलीचं नियोजन कसं असेल, मार्ग रॅलीचं काय?
आम्ही करमाळा तालुक्यातील सर्व मुस्लिम आणि हिंदू समाजाला त्याच्यात सहभागी होण्यासाठी बोलवलेलं आहे. ह्याची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी सगळ्यांनी एकत्र येऊन आम्ही करणार आहोत. त्याच्यामध्ये आम्ही भारत देशाचा सा तीनशे फूटचा झेंडा आम्ही सोबत घेऊन असणार आहे. परत त्याच्यामध्ये अनेक लोकांना आपल्या समाजाला रिप्रेझेंट करण्यासाठी आपल्या समाजाचे पोशाख, जसं की हिंदू धर्माचा एक पोशाख असतो, मुस्लिम समाजाचा एक पोशाख असतो, या पोशाखामध्ये या आणि आपला सहभाग नोंदवून आम्ही सगळे एक आहोत असा संदेश द्या.